वाट पाहुनी नेत्र शिणले, वाट पाहुनी नेत्र शिणले, शिणली माझी काया. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया रे, कसा विसरून गेला भाऊ बहिणीची माया. विसरून गेला भाऊ बहिणीची माया. ही नागपंचमी गेली, राखी पुनव भाऊबीज आली. ही नागपंचमी गेली, राखी पुनव भाऊबीज आली. बहिणीची भावाला कशी आठवण नाही आली. बहिणीची भावाला कशी आठवण नाही आली. होते शिरावर संपून गेली, होते शिरावर संपून गेली, शिनली माझी काया. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया रे, कसा विसरून गेला भाऊ बहिणीची माया. विसरून गेला भाऊ बहिणीची माया. येई आठवण घडो घडीला नाही आला माझा बंधू. येई आठवण घडो घडीला नाही आला माझा बंधू. मी ओवाळू कोणाला, ही राखी कुणाला बांधू. मी ओवाळू कोणाला, ही राखी कुणाला बांधू. पाठी राखा सुनी माझा, पाठी राखा सुनी माझा, लागला पाठ फिरवाया. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया रे, कसा विसरून गेला भाऊ बहिणीची माया. विसरून गेला भाऊ बहिणीची माया. स्वप्न पडले भारी, घर आहे रे लाखाचे. स्वप्न पडले भारी, घर आहे रे लाखाचे. दिनरात माझा दादा आहे वहिनीच्या धाकात. दिनरात माझा दादा आहे वहिनीच्या धाकात. बायकोच्या माहेरी गेला, बायकोच्या माहेरी गेला हट्ट तिचा पुरवाया. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया रे कसा विसरून गेला भाऊ बहिणीची माया. विसरून गेला भाऊ बहिणीची माया. फिर फिर त्या पाखरांना अंतरी जाणून घ्यावा. फिर फिर त्या पाखरांना अंतरी जाणून घ्यावा. सोपाना बंधूला हा निरोप तुम्ही द्यावा. सोपाना बंधूला हा निरोप तुम्ही द्यावा. दुबळ्या बहिणीच्या या घरची, दुबळ्या बहिणीच्या या घरची चटणी रोटी खावया. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया रे कसा विसरून गेला भाऊ बहिणीची माया. विसरून गेला भाऊ बहिणीची माया.